जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की देवीची स्थापना घरात केली परंतु दिसत नाही. देवीची स्थापना घरात केली, अंगात संचार येतोय परंतु गादी चालत नाही. नाही, अंगात संचार येतोय परंतु घरात कलह माजलाय सगळा. असं का होतं? हे काय कारण आहेत याला? या पाठीमागे काय कारण आहेत? <clears throat> तर या संदर्भात आजचा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, बऱ्याच वेळेला असं होतं, तुमच्याकडे तुमची कुलदेवता तुमच्या पूर्वजांच्या पुण्यामुळे येत असते. तुमच्या घरामध्ये मंत्रपोषित कुलदेवतेची शक्ती असते किंवा उपासनेच्या माध्यमातून कुलदेवतेचा एक अंश तुमच्या घरामध्ये स्थिर झालेला असतो. तो संचाराच्या माध्यमातून ती ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करत असते किंवा तुमच्या घरातल्या कोणाच्याही शरीरामध्ये प्रवेश करत असते. माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण ही गोष्टी क्लिअर केल्या. ती मूळ शक्ती नसून मंत्रपोषित शक्ती असते, उपासनेने उत्पन्न झालेली ऊर्जा असते, कुलदेवतेचा अंश असतो. हे असं मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. <clears throat> एक व्हिडिओ आहे माझा त्या बाबतीत. तर आता प्रश्न हा उद्भवतो की तुमच्याकडं समजा तुळजाभवानी हे तुमचं कुलदैवत आहे, तुमच्या शरीरामध्ये ज्या देवता येतात की त्या देवतांचा तुमचा काय संबंध नाही, तुम्ही त्या देवतांना कधी गेला नाही ना तुमचा त्या देवतेशी काही संबंध होता. उदाहरणार्थ तुम्ही मांढर देवीला गेलाच नसताल नाही का, आणि तुम्ही तुळजापूरचं तुमचं कुलदैवत आहे आणि तुम्ही ज्या वेळेला तुळजापूरचा संचार येतोय त्यावेळेला तुम्ही गाण्याचा कार्यक्रम ठेवता, आरतीचा कार्यक्रम ठेवता आणि तुमच्या शरीरात काळोबाचा संचार तुळजापूरच्या देवीच्या पाठीमागणं चालू होतो. पण असं बी काही वेळेला घडतं, रेणुकेचा चालू होतो, जानुबाईचा चालू होतो, लक्ष्मी आईचा चालू होतो, मरीमाताचा चालू होतो, दावजी बाबांचा चालू होतो. असं का होतं की तुमच्या शरीरात तुमच्या कुलदेवते व्यतिरिक्त ह्या शक्ती का तुमच्या शरीरात संचार करतात? तर मित्रांनो, या ठिकाणी मी स्पष्ट करू इच्छितो, शक्ती माणसं ह्या ज्या अंगात प्रवेश करणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्या प्रवेश करण्याची दोन कारणं प्रमुख असतात. एक, भक्ती मार्गातनं तुमच्या शरीरात त्यांनी प्रवेश करणे, म्हणजे तुम्ही जर त्या देवतेची भक्ती केली असेल तर त्या भक्तीपोटी तुमच्याकडे आले असतील किंवा कोणी बळजबरी पाठवले असतील, असं पण आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही सर्वप्रथम त्या शक्तीचा ज्या वेळेला सवारी होईल तुमच्यात <clears throat> हे क्लिअर करणं गरजेचं आहे. किंवा ही जी शक्ती आली ही कुठल्या मार्गात आली, भक्ती मार्गात आली की कुणी पाठवलेली? जर कुणी पाठवली असेल तर ती शक्ती तो ठेवणं तुमच्यासाठी एवढं योग्य नसतं, कारण की ती भक्तीतनं आलेली नाही, ती पाठवलेली आहे. आणि बऱ्याच वेळेला असं पण घडतं की जो ज्याच्याकडून तुम्ही आरती घेता असता किंवा गायन घेता घरी, त्यातलाच एखादा मांत्रिक तांत्रिक स्वतःच्याकडल्या शक्ती तुमच्या अंगात प्रवेश करायला बळजबरी घुसावण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या पाठीमागं त्यांचा हेतू असतो की त्यांना ती तुमची ज्ञानमाळ मिळेल करायला, त्यांना दक्षिणा मिळेल, हे त्यांचा हेतू त्याच्या पाठीमागं असतो. त्याच्यासाठी त्या दक्षिणेच्या लोभापायी ते बळजबरी स्वतःकडल्या शक्ती तुमच्या शरीरात घुसावण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला ते तसं होतं. आणि बऱ्याच वेळेला असं पण घडतं की पूर्ण अर्धबाह्य अवस्थेमध्येच संचार असताना त्या व्यक्ती ज्यांच्याकडून तुम्ही गायन घेणार आहे त्या व्यक्ती त्या अंगात आलेल्या माणसाला समोर काय दिसतंय समोर, आणि त्याच्या पुढंच म्हणायचं की काळूबाईची चाल लावा, नाही का, काळूबाईचं गाणं म्हणा, काळूबाईच आहे, दावजी पाटीलच आहे, दावजी पाटीलच येणार आहे, म्हसोबाच येणार आहे, असं करून करून त्या माणसाच्या मानसिकतेचा फायदा घेतात, नाही का. आणि ती व्यक्ती ज्या देवांची नावं घ्यायची नाहीत, जी देवताचं त्याला म्हणणार तुला पुढं काय दिसतंय, वारं तर अर्धच चढलेलं आहे, पूर्ण संचारच झालेला नाही त्याच्या अंगात, आणि त्याला म्हणणार सांग पुढं काय दिसतंय, पुढं काय दिसतंय. एक प्रकारे ते प्रेशर तयार करून, दबाव तयार करून सारखं काळूबाईचं नाव घेतलं त्याला तर काळूबाईचा डोंगरच पुढं दिसणार, मंदिर दिसणार. एक सिंपल मानसिकता आहे ती. ते काळूबाईचं नाव घेऊन टाकतो, काळूबाईचं नाव घेऊन टाकतो. आता ते अशा चक्रात जाऊन पडतो, एक चक्रव्यूहात जाऊन पडतो तो, की त्यातनं त्याला बाहेर येता येत नाही आणि कोणाला सांगता येत नाही आणि काय नाही, त्याची अशी दुर्दशा होऊन जाते मित्रांनो. तर त्यामुळं ज्यांच्या अंगामध्ये देवी शक्तींचा संचार होतोय त्यांना एक माझं सांगणं आहे की बाबांनो, तुम्ही ह्या लोकांच्या दबावाला बळी पडू नका. जे काय आहे ते सत्य सत्य, जे काय शक्ती येणार आहे ते सत्य रूपाने फुट होईल तेच होऊ द्या. समोर काय दिसतंय फलानं ढेमकानं ह्याच्या नादाला तुम्ही लागू नका. आणि त्या व्यक्तीने सुद्धा त्याच्या पुढे कुठल्याही देवी शक्तींचं नाव न घेतलं नाही पाहिजे. जे शक्ती पुढे येतील त्यांनाच पुढे येऊन दिलं पाहिजे आणि बळजबरी कोणाच्या शरीरामध्ये शक्ती घुसावल्या नाही पाहिजे. या गोष्टी ते काळजीपूर्वक महत्वाच्या आहेत. दुसरी गोष्ट अशी पण असते मित्रांनो की ज्या वेळेला तुम्ही आरती घेत असता, गायन घेत असता, संचार घेता, त्यावेळेला तिथं एखादा व्यक्ती असा पण असतो की त्याला जर लक्षात आलं की पुढे जी वार संचार झालेला आहे, जबरदस्त वार आहे, पॉवरफुल म्हणजे जबर आहे, सत्यता आजी प्रचंड आहे, शक्ती आहे, त्या शक्ती चोरण्याचा सुद्धा त्या टायमिंगला प्रयत्न केला जातो. असं पण आहे की तुमच्या अंगाच्या देवी शक्तीने संचार केल्यानंतर ना ते तुमच्या शक्ती सुद्धा चोरण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. <clears throat> तर असं पण आहे मित्रांनो. तर शक्यतो तुमच्या डोक्याला, तुमच्या आज्ञाचक्रावरती अशा विश्वास, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे त्याला स्पर्श करून तुम्ही दिला पाहिजे. ज्या व्यक्तींवर तुमचा विश्वास नाही अशा व्यक्तींना तुमच्या आज्ञाचक्रावर आणि माथ्यावरती स्पर्श करून नाही दिला पाहिजे. हे गोष्टी महत्वाच्या आहेत. पाठणीवरती सुद्धा स्पर्श तुम्ही नाही करून दिला पाहिजे जर तुमच्याकडे देवशक्ती असेल तर. हे आहे या माध्यमातून मी ती सांगू इच्छितो. अजून दुसरी गोष्ट अशी आहे की बरेचसे गुरु असे करतात की शिष्य स्वतःच्या पुढे नाही गेला पाहिजे, शिष्य स्वतःच्या पुढं नाही गेला पाहिजे. ह्याच्यासाठी त्याचा व्यवस्थित विधिमार्गच करत नाहीत, त्याची ज्ञानमाळ करत नाहीत आणि त्याला शिष्याला काय पुढं कळत नाही आणि त्याला काय दिसत नाही, त्याला देवशक्तींचे दृष्टांत होत नाही. असं पण बऱ्याच वेळेला आढळून समाजामध्ये येत असतं. गुरु त्याला पूर्ण नॉलेजच देत नाही, असं पण आहे. त्याची गादीची काही गुरु असे पण आहेत की स्वतःच्या शिष्यांची गादी बांधून टाकतात, की स्वतःच्या शिष्यांची दैवत बांधून टाकतात. आणि काही असे पण आहेत की शिष्यांचे देवता हे गुरुचेच काम करा, म्हणजे अशा पद्धतीने करतात की नैवेद्य भोग फक्त शिष्याने द्यायचा आणि तिथल्या देवाऱ्यावरची ऊर्जा ही गुरुनी स्वतः वापरायची. म्हणजे फक्त भोग नैवेद्य देण्यापुरतं तो देवता तिथं सर्व काम गुरुच्याच गादीचं करणार, असं पण करणारे काही काही हरीचे लाल या समाजामध्ये आहेत. तर त्या माणसांचा असा प्रश्न असतो की आमच्या गुरुचं चांगलं होत चाललंय, आमचं का चांगलं व्हायना, नाही का, की आमच्या गुरुची सगळी कामं होतात, आमची का कामं होईना. तर ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करावं लागतात मित्रांनो. खरंच तुमची गादीचे देवता तुमच्यासाठी काम करते का त्या शक्तींकडून गुरुनी काही वचनं घेऊन गुरुनी स्वतःच्या ताब्यात बंधनात त्या शक्ती ठेवल्यात, असं पण आहे. जर तुम्हाला शक्ती बंधनातनं मोकळ्या करायच्या असतील स्वतःच्या, तर त्याचे आयडिया मी तुम्हाला सांगतो. क्रम, तर क्रम हे असा आहे, तुम्ही जप, सगळ्यात इम्पॉर्टंट जप, जपाच्या माध्यमातून देवतेला ऊर्जा मिळते प्रचंड. दुसरं माध्यम आहे देवतेला ऊर्जा देण्याचं हवन, हवनाच्या माध्यमातून देवतेला ऊर्जा मिळते. जप तसा महत्वाचा आहे, तसं हवन पण महत्वाचं आहे. तुम्ही म्हणता नुसतं ना, तसं कसं आहे माहिती आहे का, माणसाला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, नाही का, ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे. तसं देवतेला ताकद देण्यासाठी हवनाची सुद्धा गरज आहे, जपाची सुद्धा गरज आहे. त्याला त्याच्या प्रित्यर्थ तुम्ही अन्नदान म्हणजे जे सवासने घालता किंवा कन्यापूजन कन्याभोजन करता, त्याची सुद्धा आवश्यकता आहे, त्याची सुद्धा गरज आहे. असं हे मित्रांनो आहे. आणि दीपदान एक असते विधी, नाही का, असे पुष्पार्चने, कुंकुमार्चने, असे वेगवेगळे ते विधी आहेत. तर आपण काली उपासनेच्या माध्यमातून हे सर्व विधी करून घेतो आणि या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्या गाद्या बंधनात होत्या त्यांच्या त्यांच्या गाद्या मोकळ्या झालेल्या आहेत. त्यांना ज्यांना दृष्टांत नव्हते त्यांना दृष्टांत चालू झाले, अनुभूती त्यांना दैवी अनुभूती यायला लागली. हा प्रभाव नामाचा आहे. असं नाही की मी मनाने स्वतःच्या मनाने असं नाही, हे भगवान शिवांनी जे सांगितलेलं आहे, भगवान शिवांनी तंत्रशास्त्रामध्ये जे सांगितलेलं आहे विधी, त्या विधीने केल्यानंतर मग ते रिझल्ट येतं. तर श्रेय सगळं भगवान शिवांचं आहे. तर असं ते भगवान भैरवनाथाचं आहे, कारण की ती भैरवांनी आणि शंकरांनी ती सांगितलेलं भैरवीला, भगवान शिवांनी हे दिलेलं आहे सगळं. तर असं तर ते आहे मित्रांनो. तर हा अजून एक विषय असा आहे, काही लोकांना शरीरामध्ये शक्ती होत्या सुप्त, सुप्त शक्ती होते. आता नामस्मरणाचा मार्ग दिल्यानंतर ना त्यांना जे आपण दिलेलं आहे, हे नामस्मरणाचा मार्ग दिलेला, काही स्तोत्र दिलेले आहेत, त्या माध्यमातून त्यांच्या शरीरामध्ये शक्ती आत लपलेल्या शक्ती बाहेर येऊन ऍक्टिव्ह झालेले आहेत. त्याला काय करायचं मित्रांनो, आपली सिस्टीम आहे, ती सिस्टीम तुम्हाला सांगतो. एक वारुळ असतं, वारुळामध्ये आपण गरम पाणी टाकतो. गरम पाणी टाकल्यानंतर ना त्यातनं नाग साप जे कोण आतमध्ये लपलंय ते बाहेर येण्याचा प्रयत्न करतात, बरोबर. तर त्या शक्ती बाहेर येण्याचा प्रयत्न करतात. तर आपण जे नामस्मरण देतो त्याने तुमच्या शरीरामध्ये सुप्त असलेली शक्ती अंगावर येण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे तुम्ही गडबडायचं नाही, गोंधळून जाण्याचं काही कारण नाही त्या ठिकाणी. त्या ठिकाणी तुम्ही काय करायचे, त्या ठिकाणी तुम्ही काय करायचे सांगतो तुम्हाला. दही, दूध, पंचामृत, गोमूत्र, लिंबू, साधं कडुलिंबाचा पाला, हळदी, कुंकू, गुलाल पाण्यामध्ये टाकायचे तुम्ही. आणि ह्यांनी 7 वेळा तुम्ही आंघोळ्या करायच्यात. मंगळवार, शुक्रवार, रविवार, अमावस्या, पौर्णिमा अशा तिथींना तुम्ही पाण्यामध्ये टाकून तुम्ही आंघोळ्या करायच्यात आणि मी सांगितलेले जप करायच्यात. त्यातनं तुम्हाला जी काय शक्ती आतनं बाहेर येताना ज्या शक्तींना जो काय सहजतेने त्या बाहेर येऊ शकतील आणि बोलत्या होऊ शकतील, हे या माध्यमातून मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे. तर व्हिडिओचा आजचे मेन मेन उद्दिष्ट होते की देवतेला बंधनमुक्त करण्यासाठी काय केलं जातं, त्याचे मी विधी सांगितलेत की देवतेची ताकद अशा अशा पद्धतीने वाढवली जाते. जप, हवन, दीपदान, बलिदान. बलिदान पण आहे त्यात, बलिदान सुद्धा महत्वाचं आहे. जर का देवते प्रित्यर्थ बलिदान केलं तर देवतेला बळ ताकद मिळते. बलिदान एक लय इम्पॉर्टंट गोष्ट आहे. काही त्यांनी आपापल्या पद्धतीने त्यात बदल केलाय, परंतु आपण मूळ परंपरेनुसारच आपलं असतं. आपण त्या स्वतःच्या मनाने बुद्धीने काही गडबड करत नाही ना, बदल करतो. जे शास्त्रात जे उल्लेख आहेत त्याच पद्धतीने करण्यावर आपला भर असतो. तर बलिदानातनं सुद्धा देवतेला ताकद मिळते, दीपदानातनं मिळते, जपातनं मिळते, हवनातनं मिळते, कुंकुमार्चन पुष्पार्चनातनं मिळते. तर हे गुरु प्रदत्त गुरु परंपरेतनच ह्या गोष्टी कराव्या लागतात. स्वतःच्या मनाने करून त्याचा उपयोग म्हणावाचा तुम्हाला लाभ मिळत नाही, कारण की गुरु परंपरेचा रिस्पेक्ट स्वतः देवता ठेवत असतात. गुरु परंपरेवरच एक व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करीन पुढच्या वेळेला. आता जे पुढे एक व्हिडिओ बनवेल गुरु परंपरेवर बनवेल. दुसरा विषय आपण घेतला होता की गुरु तुमचा विश्वासू पाहिजे. तुमच्याच गुरुने तुमचीच गादी बंधनात नाही टाकली पाहिजे, किंवा तुमच्या गुरुचीच इच्छा पाहिजे तुम्हाला हे करण्याची, नाही का, शिकवण्याची, मनापासून पुढे आणण्याची. कारण की गुरु बऱ्याच वेळेला शिष्याची ताकशक्ती लॉक करणारे पण गुरु. दुसरी गोष्ट, अजून एक विषय घेतला होता की शक्ती शरीरामध्ये प्रवेश केल्यानंतर मूळ शक्तीने नाव घ्यायच्या आधीच गुरु बाकीच्या देवांचं पुढे त्याच्या नाव घेऊन गाणी लावा, ताल लावा, चाल लावा, काय करून नाव का सांगायला लावतात आणि त्या शिष्याला चक्रव्यूहामध्ये टाकतात. असं ह्याच्यापासून लांब राहायला पाहिजे. आणि शक्ती स्वतः बोलल्याशिवाय स्वतःच्या मनाने काही बोलता कामा नये, तुम्ही संकटात सापडू शकता. असं हे विषय असं असं आहेत.
तर मित्रांनो, जर व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.